गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील विक्रमनगर परिसरात राहणाऱ्या एका महिलेला लग्नाचे आमिष दाखवून वारंवार तिच्याबरोबर शारीरिक संबंध ठेवून बलात्कार केल्याप्रकरणी युवराज गोसावी राहणार वारणा कडोली याच्यावर गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. अधिक तपास गावभाग पोलीस करत आहेत. इचलकरंजी शहरामध्ये एका महिलेशी जबरदस्त शारीरिक संबंध ठेवल्याप्रकरणी एकावर गुन्हा दाखल झालाय. शहरातील विक्रमनगर परिसरामध्ये पीडित महिला काही वर्षापासून राहत आहे. तिची ओळख युवराज गोसावी याच्याशी एका कार्यक्रमात झाली होती. युवराज यांनी या पीडित महिलेची ओळख करत तिच्याशी मैत्री केली. त्यानंतर तिच्याशी चांगली मैत्री करून तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले व तिला वारंवार व जबरदस्तीने पन्हाळा, जयसिंगपूर येथील विविध लॉजवर व इचलकरंजी येथील तिच्या राहत्या घरी पीडित महिलेशी जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले व लग्नाचे आमिष दाखवले. युवराज गोसावीने पीडित महिलेला लग्न करतो असे आश्वासन देऊन तिच्याशी शारीरिक संबंध ठेवून तिची वारंवार फसवणूक केली आहे. युवराज गोसावीकडे वारंवार लग्नाची मागणी केली असता पीडित महिलेला युवराज मारहाण करत व जीवे मारण्याची धमकी देत होता. या त्रासाला कंटाळून पीडित महिलेने युवराज गोसावी याच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात बलात्कार व जबरदस्ती करणे, जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास एम व्ही गावित पोलीस करत आहेत.